हाय सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवते मी. तर आता आला आहे रक्षाबंधन, परवा दिवशी रक्षाबंधन आहे आणि भैया येणार आहे रक्षाबंधनसाठी. तर म्हणलं की चला काहीतरी गोड बनवूया. तर आरुषची आयडिया होती की जामून बनवायचं मामासाठी. तर सकाळीच मला त्यांनी इथं खवा आणून दिला आहे जामून बनवण्यासाठी. तर आजच तो येणार होता, पण त्याचं काही काम होतं, ते बोलला की उद्या येतो, रविवारी येतो, सोमवारी रक्षाबंधन करून जातो बोलला. तर ठीक आहे म्हणलं, आरुषला पण सुट्टी आहे, येईल तो. तर आरुष आता अभ्यास करत होता इथे, नोटबुक इथेच ठेवून गेला आहे. तर मला त्याचा होमवर्क घ्यायचा आहे, कारण एक्झाम आहे मंगळवारपासून त्याची. तर पहिला पेपर इंग्लिशचा आहे त्याचा, तर त्याची तयारी करून घ्यायची. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, जामून वगैरे बनवते, त्याचा होमवर्क पण घेते. तर फायनली सर्व जामून बनवून झाले. खरंच मला खूप उशीर झाला जामून बनवायला, कारण आरुषचा अभ्यास घेत होते. तर इथं मी बनवले जामून, भाजी शिजाय टाकली, इकडं पाक बनवायला ठेवला आहे जामूनसाठी. तर थोड्या गप्पा आरुषी मारूया, कारण होमवर्क करताना मी त्याचा व्हिडिओ वगैरे काही नाही घेतला, कारण लक्ष सगळं व्हिडिओकडे जातं, अभ्यासाकडे काहीच नाही त्यासाठी. तर आरुषी थोडं बोलूया.
माझा मामा येणार आहे उद्या. आम्ही गुलाबजामुन
बनव बनवतोय.
बनवायलोय,
हां,
बनवतोय. मामा उद्या मला न्यायला येणार आहे.
मामाने काय आणलंय तुला?
राखी आमच्या शाळेत बांधलेली.
राखी घेऊन येणार आहे काय?
हा,
आणि अजून काय आणणार आहे?
एवढंच. अजून क्रीम गोल्ड क्रीम क्रीम
आणि ऐक की, अरे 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 महत्वाचं राहिलं की कपडे
कपडे कपडे माघार द्यायचे आणलेली.
का?
मोठी होते पॅन्ट.
होय, बरं ठीक आहे. अजून अजून थांब ना, अजून थांब ना. एक्झाम कधी आहे?
परवा दिवशी.
रक्षाबंधन झाले का लगेच एक्झाम आहे ना?
हा, सोड सोड.
थांब, मामासाठी अजून आपण थांब, आता जामून बनवले, अजून काय बनवायचं?
अजून धपाटा बनवायचा, डोसा बनवायचा,
<laughs> हां, अजून काय बनवायचं?
जामुन बनवायचं,
बनवलंय जामून, दुसरं काय बनवायचं? मामाला संध्याकाळचं जेवणाला काय बनवायचं?
पोटॅटो टोटॅटो
अजून अजून
बर्गर
अजून
पिझ्झा,
अजून
स्टॉप दाखवते, स्टॉप दाखवते. चला आता मामाशी मी एवढाच खाऊ बनवणार आहे. मी जातो आता, मम्मीशी बोला.
तर त्याला बाहेर जायची खूप घाई झाली होती. पटपट मी सांगितलं तेवढं बोलला तो, कारण <laughs> त्याला बाहेर जायचं होतं, गेम खेळायचा होता मोबाईलमध्ये. तर अशी केली आम्ही तयारी रक्षाबंधनसाठी. अजून काहीतरी बनवायची इच्छा आहे, तर काय बनवू कमेंटमध्ये सांगा. ते म्हणजे गोडाचा पदार्थ, म्हणजे बर्फी वगैरे असं रक्षाबंधन स्पेशल असते असं काहीतरी बनवायचं म्हणजे प्लॅनिंग आहे, तर बनवणार पण आहे. तर चला आजचा हा व्हिडिओ शॉर्टमध्ये इथंच थांबवते. फक्त चार ते पाच मिनटाचा झाला असेल तर प्लीज कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. तर चला बाय.